अलंकार मंडित शस्त्रास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराधिराज योगीराज श्रीमद श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी नमः पार्वती पते हर हर.
नमस्कार, माझे नाव जान्हवी सागर पाटील. माझ्या शाळेचे नाव अंजली प्री प्रायमरी स्कूल. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. सूर्याप्रमाणे तेजस्वी दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे माझे प्रिय गुरुजन आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज आठ मार्च जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आपणा सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराजांना घडवणाऱ्या राजमाता जिजाऊ, मेरी झाशी नहीं दूंगी असे इंग्रजांना ठणकावून सांग असे इंग्रजांना ठणकावून सांगून सांगून संघर्ष करणाऱ्या राणी लक्ष्मीबाई, मुली व स्त्रियांना शिक्षणाची दारे खुली करून देणाऱ्या सावित्रीबाई फुले. स्त्री म्हणजे स्त्री म्हणजे संस्कृती, स्त्री म्हणजे घराचे घरपण, स्त्री म्हणजे जन्मदाती, स्त्री म्हणजे नाविन्याचा वसा, स्त्री म्हणजे महान कार्य. अशा या स्त्रीला माझा मानाचा मुजरा. ज्याला आई म्हणून कळली तो जिजाऊचा शिवबा झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला. ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळली तो सीतेचा राम झाला. सीतेचा राम झाला. आज प्रत्येक क्षेत्रात आज प्रत्येक क्षेत्रात प्रगती पथावर स्त्री आहे, पण तरीही स्त्रियांना अनेक संकटांना सामोरे जावे लागते. आजच्या स्त्रीने आत्मनिर्भर बनले पाहिजे आणि निर्भयपणे आणि निर्भयपणे संकटांचा सामना केला पाहिजे, कारण पुढची पिढी कशी घडवायची हे महिलांच्या हातात आहे. म्हणून आठ मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून संपूर्ण जगभरात साजरा केला जातो. अशा या स्त्रीला माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. धन्यवाद. नाव तन्वी अर्जुन जाधव. माझ्या शाळेचे नाव अंजली प्री प्रायमरी स्कूल. जागतिक महिला दिन बद्दल मी दो चार शब्द सांगणार आहे, ते शांतपणे ऐकून घ्यावे. आनंद आंतरराष्ट्रीय महिला दिन आठ मार्चला साजरा केला जातो. हा दिवस वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांचा सन्मान करण्यासाठी तसेच महिलांनी स्वतःच्या हक्कासाठी दिलेल्या लढ्याचा स्मरणार्थ साजरा केला जातो. महिलांविषयी सन्मान, आदर, प्रेम व्यक्त करणे हा या दिनाचा हेतू आहे. या दिवसाची सुरुवात स्त्रियांच्या समूहाने एकोणीसशे आठ साली झाली. भारतात मुंबई येथे पहिला महिला दिन आठ मार्च एकोणीसशे त्रेचाळीस साली साजरा करण्यात आला. महिला दिन हा महिलांचा सन्मानाचा, अभिमानाचा दिवस आहे. आज स्त्री कर्तृत्वाने कर्तृत्वाने आहे, तसेच सर्वात एक पाऊल पुढे आहे. धन्यवाद. मी सईबाई बनून आले. महिला दिनाचे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी जिजाऊ भोसले बोलते. अंगणातील तुळस, गोठ्यातील गाई आणि घरातील माई यांच्यावर कुणी वाईट नजर टाकली तर त्यांची गय केली जाणार नाही. महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, माझे नाव प्रांजल अजय सावंत. माझ्या शाळेचे नाव अंजली प्री प्रायमरी स्कूल. मी इयत्ता चौथीची विद्यार्थी. सन्माननीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय मित्र मैत्रिणींनो, सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. ती आहे म्हणून सारे वि ते आहे म्हणून सारे विश्व आहे. ती आहे म्हणून घराला घरपण आहे. ती आहे म्हणून सुंदर नाती आहे. ती आहे म्हणून नात्यांमध्ये प्रेम आहे. सर्वप्रथम आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यांवर आई, बहीण, पत्नी व लेकीची भूमिका साकारणाऱ्या सर्व महिला भगिनींना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आठ मार्च हा दिवस आपण जागतिक महिला दिन म्हणून साजरा करतो. स्त्री सुद्धा एक मनुष्य असते, तिला पण तिचे आयुष्य असते. तुडवली तर नागिन असते, डिवचली तर वाघीण असते.